अर्पण करतो. आपण सर्वजण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपली भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय देण्यासाठी व पुढचा लढ्याचं नियोजन व्यवस्थापन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिले आहे. आता सगळ्यांना माहितीच आहे की आतापर्यंत जिल्ह्यामध्ये मागच्या काय घडामोडी घडलेल्या आहेत, जिल्ह्यामध्ये काय अराजकता माजलेली आहे. मी जास्त काय वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल, मुद्द्यातच बोलन. माझ्या अगोदरचे जे काय प्रवक्ते वक्ते बोलले त्यांनी सांगितलेलं आहे की कशा कशा घटना घडल्या, काय काय घडल्या, आपल्याला सगळंच माहित आहे. पण हे जे काही हुकुमशाही दडपशाही आणण्याचा जिल्ह्यामध्ये प्रयत्न करत आहे, मी त्यांना एवढंच सांगेन की क्रांती ही मनगट बळाने दडपशाही येत नसते, क्रांती ही तत्वाने येत असते. आणि तत्व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून, भगवान बाबाच्या जीवनचरित्रातून भेटते. त्याच्यामुळे हे जे काय दडपशाही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात त्यांनी प्रथम तर भगवान बाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभ्यास केलं पाहिजे, तेव्हा कुठेतरी स्वतःमध्ये बदल होतात. नक्कीच आता बऱ्याच जणांनी प्रवक्त्यांनी मागच्या कथा सांगितल्या, पण मी एवढंच सांगेल की माझी भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे ह्यांना न्याय पाहिजे आहे. त्या भगिनीला किती त्रास झालेला आहे, गेली वीस महिने झालं बीड पोलीस प्रशासन आणि परळी पोलीस काहीच करत नाहीये. पण आता काल मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमची मुख्यमंत्री साहेबांशी भेट घालून दिली व मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे शक्य झालं. आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा महादेव मुंडे कुटुंबांनी महादेव मुंडे यांची हत्या झालेले फोटो मुख्यमंत्र्यांना दाखवले तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं ते फोटो बघून, आणि त्यांनी तातडीने तात्काळ एस आय टी स्थापन केली पंकज कुमार यांच्या अध्यक्षतेखाली. पण मी एवढं सांगेन, तुम्हाला सगळ्याला माहित आहे की मी नुसतं फेसबुकला प्रसार माध्यमाला हा बाळा बांगर बोललेला नाहीये. मी जबाब देऊन आलेलो आहे. वाल्मीक कराड, त्याचा पोरगा श्री कराड, सुशील कराड आणि त्याच्या टोळीचं त्याच्यामध्ये नाव घेतलेलं आहे. माझ्या जबाबाच्या आधारे माझी बहीण ज्ञानेश्वरीताई ह्यांचा पण पुरवणी जबाब घेण्यात यावे, कारण आमची भगिनी ज्ञानेश्वरीताईने पण वाल्मीक कराड त्याच्या मुलाच्या टोळीचे ते धडक नाव घेतलेले आहेत. तर आता पोलीस प्रशासनाला काय अडचण आहे वाल्मीक कराड आणि त्याच्या टोळीला आतमध्ये टाकायला? वाल्या कराड तर मध्ये आहे, पण त्याच्या पोरं पण मध्ये टाकून द्या ना. त्यांनी खून केलाय, सगळ्यांना माहित आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो, तुम्ही पण सगळ्या जनतेने या बीड पोलीस प्रशासनाला आणि न्यायाला सांगा, हा खून कुणी केलेला आहे? वाल्या कराडनी केलेला आहे का कुणी केलेला आहे? तुम्ही नाव घेऊन सांगा. महादेव मुंडेंची हत्या कोणी केलेली आहे? महादेव मुंडेंची हत्या कोणी केलेली आहे? मग दादा आता सगळ्यांनाच माहिती आहे महादेव मुंडेंची हत्या वाल्या कराडने केली, तर त्या वाल्या कराड त्याच्या टोळीला मध्ये टाकायला अडचण काय? मध्ये टाकून द्या ना. ही सगळे अराजकता म्हातारे लोक मध्ये टाका. काही रडायचं नाही, काही एक एक अश्रू मनाशी मनामध्ये ठेवा, घाबरू नका. तुमच्या असंख्य बंधू, लाखो बंधू ताई सोबत आहेत. एकदा सगळ्यांनी मोबाईल काढा, टॉर्च लावा आणि ताईला पाठिंबा द्या. आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपल्या सगळ्यांनी मोबाईल काढा. ताई पहा, तुझे सगळे बंधू किती तुझ्या पाठीशी उभे आहेत. ताई पहा, अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.